ॲक्चुअली बघायला गेलो तर मला असं वाटलं की आपल्याकडे जी स्ट्रेंथ्स आहे ते घेऊन आपण या क्षेत्रात उतरूया.
तर वास्तविक रिअल इस्टेट म्हणजे नक्की काय आहे?
तर रिअल एस्टेट हे फक्त खरेदी आणि विक्री एवढं नसून एक संपूर्ण प्रक्रिया आहे.
सेकंड होममध्ये म्हणजे फ्लॅटपेक्षा, फर्स्ट होमपेक्षाही सेकंड होममध्ये खूप जास्त प्रमाणात फसवणूक केली जाते.
जसं मी सांगितलं, रेरा आल्यानंतरच आम्ही मार्केटिंग करतो आणि रेरासाठी हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला सबमिट करावे लागतात.
ओके. सेकंड होम ही एक जिव्हाळ्याची गोष्ट असते आणि घ्या तर ते कशा पद्धतीनं घ्या?
तर सेकंड होमचे पण दोन प्रकारचे एंड युजेस आहे.
नमस्कार, MahaMTB गप्पांमध्ये आपलं स्वागत. घर असावं घरासारखं हे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा डोळ्यासमोर घराबरोबरच प्रत्येकाच्या मनातली एक संकल्पना असते आणि ती म्हणजे सेकंड होम. सेकंड होम अशा ठिकाणी निवडावं जिकडे निसर्गाचा सानिध्य मिळेल, तिथे निसर्गाचा आवाज असेल, निसर्ग तुमच्याशी बोलतो असं म्हटलं जातं. सध्या धकाधकीच्या जीवनात या निसर्गामध्ये राहणं आणि जाणं हे खूप कठीण होत आहे, पण आता ते अगदी सोयीस्कर होणार आहे. हे सगळं सांगायचं कारण असं की आज MahaMTBमध्ये आपण ज्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत त्या आहे पूर्णस्य रियालिटीच्या Charmi Kanbar यांच्याशी. रिअल इस्टेट म्हणजे काय, सेकंड होम कसं निवडावं, सेकंड होम खरेदी करताना काय गोष्टींचा विचार करावा, या सगळ्या गोष्टींची आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत सेकंड होम ही संकल्पना. चार्मी मॅम, तुमचं MahaMTBमध्ये मनापासून स्वागत आहे.
Thank you.
ज्या क्षेत्रामध्ये पुरुष हा मक्तेदारी असं मी म्हणणार नाही, तर जे क्षेत्र पुरुषांनी निवडलं, पुरुषांसाठी आहे असं मानलं जात होतं, त्या क्षेत्रामध्ये आता महिलांनी शिरकाव केलाय. म्हणजे जिकडे आपण म्हणतो की महिला आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, त्या क्षेत्रातच तुम्ही आता उडी घेतली आहे. तर रिअल इस्टेटमध्ये महिलांचा शिरकाव हाच माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही या इंडस्ट्रीत कसा प्रवेश केला?
रिअल एस्टेट म्हटलं ना की डोक्यासमोर एक अ, पुरुष डेव्हलपर अशी एक अशा एक चित्र निर्माण होतो. हे खूप टिपिकल आहे. पण जेव्हा मी या क्षेत्रात अ, शिरण्याचा विषय अ, विचार केला तेव्हा माझ्या मनात हे सगळं आलं नाही. ॲक्च्युली बघायला गेलो तर मला असं वाटलं की आपल्याकडे जी स्ट्रेंथ्स आहे ते घेऊन आपण या क्षेत्रात उतरूया. त्यात मग मेल फिमेल असा विचार करायचा नाही आहे.
बरोबर. बरं.
आणि महत्त्वाचं म्हणजे अ, पूर्णस्यला ज्याचा पाठिंबा आहे ते म्हणजे सुगी ग्रुप, सुगी डेव्हलपर्स.
बरं.
अ, त्यांच्या ऑफिसमध्ये पहिल्यांदा जेव्हा मी गेले तेव्हा बघितलं की मेल फिमेल हे सगळं आपल्या मनात खरं तर असतं. तिकडे रेशो, बॅलन्स सगळं मेंटेन्ड आहे. अ, आणि ते स्त्रिया ज्या महिला तिथे काम करतात, एवढ्या वर्षानुवर्ष काम करतायत, त्यांची काळजी ज्या प्रकारे घेतली जाते, तर मला असं वाटलं की खरं तर हे पण माझ्या पण मनात होतं आणि तो विषय तिथेच संपला.
बरोबर.
त्याशिवाय एखाद्या मीटिंगमध्ये कधी कधी असं होतं की सगळी पुरुष मंडळी आहे आणि आपण फक्त एक महिला, पण तिथे एक नवीन एक संधी तयार होते एका वेगळा दृष्टिकोन मांडण्याची आणि तो दृष्टिकोन म्हणजे महिलांचा दृष्टिकोन.
बरोबर. बरोबर.
कारण रिअल एस्टेट हा सेक्टर फक्त आर्थिक किंवा टेक्निकल नसून भावनाविषयीचा सेक्टर आहे.
बरोबर.
लोकांच्या इमोशन्सचा विषय यात खूप महत्त्वाचा असतो.
अगदी बरोबर.
तर त्यात मला असं वाटतं की एक महिला जास्त व्हॅल्यू ॲड करू शकते आणि जर आपल्याला आपला विषय चांगला माहिती असेल, आपली व्हॅल्यू काय आहे, आपण व्हॅल्यू ॲड कुठे करू शकतो, जर तो विषय आपल्याला माहिती असेल तर ती स्ट्रेंथ घेऊन जेव्हा आपण उतरतो तेव्हा आदर मिळतोच.
बरोबर. बरोबर.
तर सातत्याने जेव्हा विषयाबद्दल आपण माहिती घेऊन एखादी मीटिंग अटेंड करतो तर महिला पुरुष हा विषय तिथे संपतो आणि तो table is open for all, it is the same for all, the ground is set for all आणि महिलांना तिथे सुद्धा आदर मिळतो.
बरोबर.
आता दुसरा विषय म्हणजे not only Sugi आणि पूर्णस्य, आणि इनफॅक्ट पूर्णस्यचं म्हण म्हणायचं असेल तर टीममध्ये आता आठ फिमेल्स ऑलरेडी आहेत रिअल एस्टेटच्या टीममध्ये.
बर. बर.
तर हे जे आहे हे बॅलन्स मेंटेन करणं हे मी स्वतः प्रयत्न करते आहे. आणि आता आपण इनफॅक्ट येस्टरडेचा विषय घ्यायचा झाला तर वर्ल्ड कपसुद्धा आता इंडियन विमेन्स टीमने घरी आणलेला आहे.
बरोबर. अगदी. बरोबर.
तर माझ्या मते असा कुठलाही विषय आता नाही राहिला आहे जिथे जो महिलांसाठी नाही आहे.
जो महिलांसाठी नाही, बरोबर.
हो.
ज्या क्षेत्रामध्ये पुरुष होते तिकडे आता महिलांनी शिरकाव केलाय. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की रिअल इस्टेट म्हणजे काय? कारण रिअल इस्टेट म्हटलं की घर घ्या, घर द्या, विकत घेणं, खरेदी करणं हाच त्यातला विषय असतो आणि मग ते ब्रोकरेज आणि या सगळ्या गोष्टी, या सगळ्या टर्म्स कानावर पडतात. तर वास्तविक रिअल इस्टेट म्हणजे नक्की काय आहे?
तर रिअल एस्टेट हे फक्त खरेदी आणि विक्री एवढं नसून एक संपूर्ण प्रक्रिया आहे.
बर.
प्रक्रिया म्हटलं की जमीन ओळखणं की ही जमीन रिअल एस्टेटसाठी बरोबर आहे की नाही, तिथपासून ते संपादन करणं, त्या जागेवरती काय बांधू शकतो, काय पॉसिबल आहे काय नाही, ॲग्रिकल्चरल आहे, नॉन ॲग्रिकल्चरल आहे लँड, आणि तिथे बांधल्यानंतर त्याचा काय फायदा होणार आहे ग्राहकांना हे समजून घेणं.
अच्छा. बर. हं. बर. बर. ओके.
त्यानंतर त्या त्या लँडची डेव्हलपमेंट म्हणजे ते जागा विकसित करणं, नंतर मार्केटिंग आणि नंतर योग्य खरेदीदारांना शोधून ते सेल्स करणं त्याचं, हे संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती रिअल एस्टेटमध्ये असते. आता रिअल एस्टेटमध्ये पण भिन्न भिन्न क्षेत्र आहेत, सब सेक्टर्स आहेत. जसं रेसिडेन्शियल झालं, व्यावसायिक जागा म्हणजे कमर्शियल झालं, पुनर्विकास रिडेव्हलपमेंट असेल, आणि तुम्ही जसं आधीच म्हटलं तसं सेकंड होम्स किंवा गेटेड कम्युनिटी जे आत्ता खूप ज्याची डिमांड वाढायला लागली आहे, हे सगळं रिअल एस्टेटच्या अंडर येतं.
बरोबर. हं. हं. बर.
आता वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळे मुद्दे निर्माण होतात आणि ग्राहकांनी पण त्याची तास त्याची तपासणी केली पाहिजे बिफोर बाईंग एनिथिंग.
बरोबर.
पण सेकंड होम्स म्हटलं की आता जे तुम्ही जसं म्हणत होता की नेचर च्या ग्रीनरीच्या अमिड्स्ट राहायला लोकांना आवडतं किंवा कोविड नंतर लोकांना कदाचित अशी जाणीव झाली आहे की ते एक बॅलन्स मेंटेन करणं खूप गरजेचं आहे, जे आधी लोक फक्त ऑफिसला जाऊन घरी येऊन हे करायचे, ते आता वर्क फ्रॉम होम हा कल्चर खूप वाढायला लागला आहे.
बरोबर.
तर वर्क फ्रॉम होम जेव्हा असेल तेव्हा जर माझ्याकडे अशी कुठली तरी जागा असेल जे घराच्या खूप लांब नसून मेट्रोजच्या आउटस्कर्ट्समध्येच आहे, जिथे मी जाऊन एक दीड तासात पोचून मी तिथून काम करू शकतो किंवा करू शकते, तर ते एक बॅलन्स साधता येतो आणि तो बॅलन्स साधणं आता खूप महत्त्वाचं झालं आहे लोकांसाठी.
अगदी बरोबर. बरोबर. बर. बरोबर. बर.
मी घरी पण वेळ द्यायला पाहिजे, मग मी ऑफिसमध्ये पण असायला पाहिजे आणि व्यावसायिक जीवन डिस्टर्ब न करता हे कसं करायचं, त्यासाठी सेकंड होम्स हे खूप वाढायला लागलं आहे.
बरोबर.
ह्याशिवाय रिअल इस्टेटमध्ये जे आधी आपण म्हणत होतो की काय काय स्टेप्स आहेत किंवा काय काय आहे, तर प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक एजन्सी यात आपले एक कॉन्ट्रीब्युशन घेऊन शिरते.
बरोबर. तुम्ही आता जसं म्हणताय की आता एजन्सी कॉन्ट्रीब्यूट घेऊन शिरते आहे, तर त्यावेळेला प्रत्येक एजन्सीचा असा काही ठरलेले असतात का क्रायटेरिया की जो सेकंड होमसाठीच काम करेल किंवा जो फ्लॅटसाठी काम करेल, जो प्लॉटसाठी काम करेल, असे काही क्रायटेरियाज ठरलेले असतात का? आणि याच अनुषंगाने की प्रत्येक प्रॉपर्टी किंवा प्रत्येक एजन्सी हे डिसाईड करते का की त्यांनी सेकंड होम कशा पद्धतीनं कुठे निवडावं, हे सांगणारे काही एजन्सीज असतात का?
हो, तर यात आधीचा प्रश्न म्हणजे प्रत्येक एजन्सी स्वतःचं एक सामर्थ्य घेऊन ह्यात शिरते.
बर.
तर काही लोक लँड निवडण्यात एक्सपर्ट्स असतात, म्हणजे लँडची तपासणी करणे, त्यात एन ए आहे का, ॲग्रिकल्चर आहे, सात बारा कोणाच्या नावावर आहे, टायटल शीर्षक क्लिअर असणं, हे सगळं तपासणी करणारी एक एजन्सी असते.
बर. बर.
बहुतेक डेव्हलपर्स पण हे करू शकतात कारण त्यांच्या टीममध्ये स्पेशलिस्ट लोकं असतात.
हं.
त्याच्या हे झाल्यानंतर जे सेकंड विषय आला की तिथे जवळपास डेव्हलपमेंट काय आहे त्याच्यासाठी पण कोणीतरी जबाबदारी घ्यावी लागते की कारण ॲक्सेसिबिलिटी असावी त्या सेकंड होमकडे लोकांची, ते पण महत्त्वाचं आहे.
बर. हं.
तर एक उदाहरण द्यायचं झालं तर कर्जतमध्ये जो पूर्णस्यचा प्रोजेक्ट आता सुरू आहे तिथे एस डील मेकर्स म्हणून एक कंपनी आहे ज्यांचं एक क्लिअर शीर्षक असलेलं लँड होतं, सहा साडे सहा एकर लँड.
बर. बर.
पूर्णस्यकडे ते आले, पूर्णस्यनी त्याची तपासणी केली, टायटल हे ते सगळं क्लिअर सापडलं.
ओके.
त्यानंतर ॲक्सेसिबिलिटी वाईज तर मुंबईहून फक्त दीड तासात आपण तिथे पोचतो हे सगळं चेक केलं.
ओके. हं.
नंतर सुगीकडे गेलो आम्ही. सुगी डेव्हलपर्स क्रेडिबिलिटी तर आहेच आणि वेळेवर पझेशन देणं हे आत्तापर्यंतचा त्यांचा रेकॉर्ड आहे, म्हणून आम्ही सुगी डेव्हलपर्सला या डीलमध्ये इन केलं.
बर.
तर एस डील मेकर्स, सुगी डेव्हलपर्स, पूर्णस्य हे तिघे मिळून आता तो प्रोजेक्ट डेव्हलप करणार आहे.
बर.
आणि त्यात सुगी डेव्हलपर म्हणजे जे सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम तिथे आहे, जे गेटेड कम्युनिटी जेव्हा आपण म्हणतो तर एक क्लब हाऊस असेल, रस्ता असेल, वीज, पाणी या सगळ्यांचा जे मूलभूत गोष्टींचा आपल्याला तिथे गरज लागणार आहे ते सुगी डेव्हलपर आपल्याला उपलब्ध करून देणार.
हं. ओके. ओके. बरं.
आणि पूर्णस्य जी आहे ती लोकांबरोबर, लोकांचा ह्यात काय रिक्वायरमेंट लोकांची आहे, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांना नक्की इथे काय अडचणी येतात, तो प्रोसेस सिम्प्लिफाय करण्याची जी जबाबदारी आहे ती पूर्णस्यने उचललेली आहे.
हं. बरं. बरं. आता माझा प्रश्न असा आहे की पूर्णस्य आणि सुगी मिळून तुम्ही आता एक नवीन प्रोजेक्ट तयार करता आहात. हे पुन्हा सेकंड होमकडे जातं, बरोबर?
बरोबर.
आता कसं झालंय की सेकंड होम ही लोकांसाठी काळाची गरज झाली आहे. कारण कोविड नंतर तुम्ही सांगितलं की प्रत्येकाला वर्क फ्रॉम होममुळे ती एक गरज झाल्यामुळे मग सेकंड होम निवडताना कुठल्या कुठल्या बेसिक गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यानुसार जर मला एक घर घ्यायचं आहे की जे माझ्या रिटायरमेंट नंतरही माझ्या उपयोगाला येणार आहे, तर अशासाठी मी कुठल्या गोष्टींचा बेसिक विचार करणं गरजेचं आहे?
तर महत्त्वाचं म्हणजे आता लोक भूखंड घेऊन स्वतःच स्वतःचं डेव्हलपमेंट तिथे किंवा एक घर बनवायचा असा एक विचार करतात.
बरं.
हे सुद्धा करू शकतो किंवा एक गेटेड कम्युनिटी जिथे एक नोन डेव्हलपर असेल तिथे जाऊन आपण एक घर किंवा बंगलो विकत घेऊ शकतो.
हं. ओके.
आता ह्यात दोन्ही ऑप्शन्समध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्लिअर शीर्षक, कारण ते नसल्यावर आपण ते डोके डोकेदुखी नंतर व्हायला नको, कारण आपण तिथे एक बॅलन्स साधायला आनंदासाठी जातोय, तर ते ओझं व्हायला नको म्हणून हे क्लिअर शीर्षक असणं गरजेचं आहे.
बरं. बरोबर. बरोबर आहे.
सेकंड, विश्वासार्हता, की जर आपण कोणाकडून हे घेत असो, ते डेव्हलपर असो किंवा एंड बायर असो, एंड सेलर असो, तर त्यांची ती जागा विकण्याची कायदेशीर पात्रता आहे का हे चेक करणं महत्त्वाचं आहे.
हं. ओके. बरं.
कारण कधी कधी माझ्या नावावर नसून मी ब्रोकर असेन आणि मी तुम्हाला काहीतरी लँड घेऊन तुमच्याकडे येईन आणि ते चेक केल्याशिवाय जेव्हा मी घेते नंतर समजतं की इथे तीन लोकांची मालकी आहे आणि त्यांची परवानगीच नाही आहे हे विकण्यासाठी.
ओहो! अच्छा, म्हणजे ही तर फसवणूक झाली.
हां, ही फसवणूक झाली. तर ही फसवणूक होऊ नये म्हणून ते टायटल किंवा सातबारा चेक करणं खूप महत्त्वाचं आहे.
बरं.
विश्वासार्ह म्हणजे क्रेडिबिलिटी. जर एका डेव्हलपरकडून आपण घेत असो तर त्यांचा पास्ट रेकॉर्ड, ट्रॅक रेकॉर्ड काय आहे ते आत्ता रेरामध्ये सगळं काही उपलब्ध आहे.
बरोबर.
तर लोकांनी ते रेरा नंबर तिथे टाकून ते ट्रॅक करू शकतात की इन the past या डेव्हलपरने कधी कधी डिलिव्हरी केली आहे, किती वेळ लावले, काही लीगल केसेस आहे का.
बरं.
तर हे चेक करून जेव्हा आपण एक पाऊल उचलतो तर रिस्क ऐंशी टक्के कमी करू शकतो आपण.
ओके. ओके.
आणि शेवटी ॲक्सेसिबिलिटी, त्यात जे मूलभूत गोष्टी आपल्याला लागणार आहे ते तिथे उपलब्ध आहे का, नाहीतर जर तिथे एन ओ सी आली नाही पाण्यासाठी किंवा विजेसाठी तर मग ती लँड घेऊन त्याचा काय उपयोग आहे.
बरोबर. हं. उपयोग नाही. बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टींची एक चेक करून जर आपण लँड घेतो तर नंतर ते सोपं होऊन जातं.
बरोबर. बरोबर. या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही आत्ता एक शब्द वापरलात तो म्हणजे रेरा. कारण आता कसं झालंय, real estate, second home, brokerage, property selling आणि रेरा हे शब्द सलग सर्वसामान्यांच्या कानावर पडतात. पण रेरा म्हणजे ॲक्च्युअली काय आणि रेराचा वापर कशा पद्धतीनं केला जातो?
तर अ, रेरा हे रिअल एस्टेट डेव्हलपमेंटमधला एक, या क्षेत्रामधला एक खूपच महत्त्वाचं पाऊल आहे, एस्पेशली ग्राहकांसाठी.
बरं.
अ, रेरा म्हणजे रिअल एस्टेट डेव्हलपमेंट अथॉरिटी.
अच्छा.
अ, आता हे प्रत्येक जे आपण प्रोजेक्ट असतो त्याची नोंदणी रेरामध्ये करावीच लागते.
हं.
लँड असेल तरीही आणि जर बिल्डिंग किंवा आपण फ्लॅटची नोंदणी करायची असेल तरीही.
हं.
अ, रेराकडे ती रेरा ज चा जो रजिस्ट्रेशन नंबर असतो ते आल्यानंतरच एखादा डेव्हलपर त्या प्रोजेक्टचं मार्केटिंग सुरू करू शकते.
अच्छा.
म्हणजे काय की रेरामध्ये हे सगळं जे मागचं बॅकग्राऊंड चेकिंग जे आहे ते रेरानी ऑलरेडी करून त्यानंतर तो रेरा नंबर जनरेट केलेला आहे.
ओके.
म्हणजे ती गोष्ट ग्राहकांनी नंतर चेक करायची गरज लागत नाही, कारण रेरा नंबर आल्यावर त्यांना कळतं की बाबा हा प्रोजेक्ट लीगल किंवा कायदेशीर रीतीने पास केला गेलेला आहे.
ओके.
राईट. आता हा झाला एक सुरुवातीचा भाग.
हं.
सेकंड, जे आधी जे व्हायचं की कोणीही येऊन एक लँडवरती आम्ही इथे घर बांधणार किंवा बिल्डिंग बांधणार अशी स्वप्न दाखवून लोकांना घरं विकून नंतर काही व्हायचं नाही.
हं. बरं.
They used to just fly away. तर असे हे केसेस आता खूपच कमी झाले, कारण एक डिलिव्हरीची टाईमलाईनसुद्धा रेरामध्ये डेव्हलपरनी टाकावी लागते की मी ह्या डेटपर्यंत पूर्ण प्रोजेक्ट संपूर्ण कंप्लीट करून देणार आहे.
अच्छा. ओके.
तर इथे एक ग्राहकांना सुद्धा एक खात्री मिळते की माझं घर मला एक्स वाय झी डेटपर्यंत नक्की मिळणार आहे आणि जर डेव्हलपरनी त्या डेटपर्यंत ते दिलं नाही तर फाईन्स आणि पेनल्टीज असतात.
हं. अच्छा. हां. अच्छा.
तर हे सुद्धा ग्राहकांच्या बाजूनी it's a very safe होण्याचा एक विषय असतो.
बरोबर.
तर RERA in cases of land आता ते पण त्यांनी सुरू केलं आहे की लँडचा पण तुम्हाला एक नोंदणी क्रमांक किंवा रजिस्ट्रेशन नंबर घ्यावा लागतो.
अच्छा. म्हणजे जसं घराचा असतो तसाच लँडचा पण आता सुरू झालेला आहे.
तसाच लँडचा पण आहे. तर सेकंड होम्समध्ये जिथे आपण फक्त प्लॉट विकतो तिथे त्या संपूर्ण लँड ची योजना किंवा तो प्लॅन पास करायला आपल्याला एक रेरा नंबर लागतो.
बरं. अच्छा.
ते आल्याशिवाय ते परत आपण मार्केटिंग करू शकत नाही, विकू शकत नाही.
बरं.
तर ह्यांनी परत ती खात्री होते की बाकी सगळं टायटल वगैरे वगैरे क्लिअर आहे आणि आता आपण इथे इन्व्हेस्ट करू शकतो
ओके. हं. ओके. म्हणजे रेरा हे तुम्हाला कायदेशीररित्या तुमच्या त्या जागेवरच्या हक्कासाठीचं एक नोंदणीपत्र आहे असं आपण म्हणू शकतो.
म्हणू शकतो. हो हो हो.
आता मला सांगा की तुम्ही पूर्णस्याकडनं का म्हणजे पूर्णस्यसाठी काम करत आहात. पूर्णस्यतर्फे आता सेकंड होमचे जे प्रोजेक्ट चालू आहेत, तर त्या संदर्भात कुठे कुठे नवीन प्रोजेक्ट चालू आहेत की जे लोकांना जास्त जवळचे वाटतील?
तर आता आमचा फर्स्ट प्रोजेक्ट सुगी डेव्हलपर, एस डील मेकर आणि पूर्णस्य ह्यांचा फर्स्ट प्रोजेक्ट कर्जत इथे येतोय.
बरं.
आणि तिथे पण रेरा अजून आलेला नाही आहे म्हणून मी जास्त डिटेल्स देऊ शकत नाही.
अच्छा. बरं.
पण कर्जतमधला एक असं म्हणू शकतो की it is going to be one of the marquee projects in Karjat, कारण ज्या गोष्टींसाठी एखादा ग्राहक सेकंड होमकडे वळतो
बरं. हं.
नेचर, ग्रीनरी ते सगळं लक्षात ठेवून किंवा त्याचं त्याची काळजी घेऊन आम्ही हा प्रोजेक्ट डेव्हलप करतोय आणि गेटेड कम्युनिटी असणार आहे.
ओके. बर.
पण त्याच्याविषयी आपण नंतर जरा डिटेलमध्ये बोलू शकतो.
ओके.
त्याशिवाय जनरली म्हणायचं झालं तर लोणावळा, अलिबाग हे सगळे डेस्टिनेशन जे आहे ते आता खूप जास्त त्याची डिमांड वाढलेली आहे.
बर.
कारण जसं मी आधी सांगितलं की ॲक्सेसिबिलिटी महत्त्वाची ठरते. आता शुक्रवारी ऑफिस संपल्यानंतर जर मला सॅटर्डे आणि संडे कुठेतरी सेकंड होम जायचं असेल तर ते दीड दोन तासावर असेल तर ते उपयोगाचं ठरतं.
बरोबर. जायचं असेल तर. बरोबर.
नाहीतर जर मला पाच सहा तास जायचं आहे, परत यायचं आहे, मग ते सगळं पॅकिंग करा करायचं वगैरे ते त्रास होतो लोकांना. तर म्हणून ही जी जागा आहे जे मेट्रोच्या जवळपास आउटस्कर्ट्समध्ये आहे त्या जा जागेसाठी आता डिमांड वाढलेली आहे.
अच्छा. बरं. आता माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की तुम्ही एका वेगळ्या फील्डमधनं आलेला आहात, जिकडे मीडिया एंटरटेनमेंट किंवा या सगळ्या फील्डमधनं तुम्हाला स्वतःला रिअल इस्टेट या क्षेत्रामध्ये का वळावं असं वाटलं?
वैयक्तिक रूपीने जर सा उत्तर द्यायचं झालं तर मीडिया जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा पण मीडियामध्ये कथा सांगणं, जे लोकांना इमोशनली इन्वॉल्व करणं असतं ते मीडियाचं काम असतं.
बरोबर.
शोज असेल किंवा मूवीज असेल त्याच्या थ्रू आपण एक स्टोरी सांगतो, एक कथा सांगतो आणि लोकांचा एक भावनिक रीतीने आपण कसं त्यांना इन्वॉल्व करू शकतो हे बघतो.
हं.
आता जेव्हा पूर्णस्य सुरू झालं तेव्हा माझा विचार असा होता की मला फक्त आता मीडियामध्ये पंधरा वर्ष काम केल्यानंतर असं होतं की हे मीडियापुरतं लिमिटेड ठेवायचं नाही आहे, वाढवायचं आहे.
ओके.
आता वाढवायचं आहे तर कुठे, कुठल्या क्षेत्रात वाढवायचं आहे असा हा प्रश्न पडलेला.
हं.
आणि स्वतःच उत्तर आलं की ज्या क्षेत्रात भावनेचं महत्त्व जास्त असेल तिथे आपण वाढवूया.
अच्छा. बरोबर.
कारण पंधरा वर्ष तेच केलं आहे, लोकांना समजून घेणं, त्यांच्या आवडीनिवडी आणि नंतर त्या अनुषंगाने स्टोरीज डिझाईन करणं हे काम केलं आहे.
ओके.
ऑल्सो मी तेव्हाच एक नवीन माझ्यासाठी घर शोधत होते स्वतःसाठी.
अच्छा.
तर तेव्हा लक्षात आलं की घर हे फक्त आर्थिक गोष्टींवर अवलंबून नाही आहे, तर त्यात भावना खूप महत्त्वाची असते. कारण कधी कधी एक घर जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा बाकी सगळं आवडतं, आर्थिक रूपाने पण ते बसतं आपल्या बजेटमध्ये, पण ते एक एक बेल वाजत नाही की वाईब येत नाही की इथे मी राहू शकते.
अगदी बरोबर. बरोबर आहे.
तर घर म्हणजे अशी जागा जिथे आपल्याला राहायला आवडेल आणि ती जी आवड आहे ही काय आहे तर भावना आहे.
अगदी.
तर ही भावना निर्माण कशी करायची लोकांच्या मनात हे मार्केटिंगचं काम असतं.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून मला असं वाटलं की रिअल एस्टेट हा एक मीडियानंतर एक सीमलेस ट्रान्झिशन होणार आहे आणि which is where real estate क्षेत्रात आम्ही शिरलो.
बरोबर. बरोबर. रिअल इस्टेट क्षेत्रात आता मुलींचाही शिरकाव झालेलाच आहे. तुम्ही सांगितलं तसं की बऱ्याच मुली आता या क्षेत्रामध्ये यायला लागल्यात. तर मुलींनी या क्षेत्रामध्ये काय दृष्टिकोनातून बघावं आणि त्यांनी जास्तीत जास्त या क्षेत्रात येण्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
अ, तर अ, आधी तर की हे पुरुष फक्त ह्या क्षेत्रात काम करतात हे मनातनं काढावं लागेल. कारण कुठेही जर आपल्याला कॉन्फिडन्सनी शिरायचं असेल तर क्षेत्राबद्दलची माहिती घेऊन जर आपण शिरतो, जसं मी आधीही सांगितलं की अ, जर आपल्याला आपल्या अ, विषयाबद्दल माहिती असेल तर घाबरायची गरज नसते.
हं. हं. बरोबर.
तर ते सातत्याने समजून घेणं आणि नंतर शिरणं is an advice I would like to give.
हं.
आणि एकदा ते झालं आणि तुमचा व्हॅल्यू ॲड जेव्हा एखाद्या क्षेत्राला तुम्ही करू शकता, त्याचा विचार करावा ना की स्त्री पुरुष अ, याचा विचार न करता.
ओके. बरोबर आहे. दोघांचं हे बरोबर.
हो, अ, कारण महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही शे अ, क्षेत्रात अ, जेव्हा तुम्ही एक व्हॅल्यू चेनमध्ये तुमचा एक महत्त्वाचा व्हॅल्यू चेनमध्ये महत्त्वाचा कॉन्ट्रीब्युशन जेव्हा आपण करू शकतो, तर ती इकोसिस्टम पूर्ण निर्माण होते.
हं.
आणि ते इकोसिस्टममधला महत्त्वाचा भाग जर तुम्ही होऊ शकाल तर मग तुमची व्हॅल्यू पण वाढते आणि तुमचा कॉन्फिडन्स पण तिथे वाढतो, राईट?
बरोबर. बरोबर. बरं.
तर अ, प्रत्येक मुलींनी जर इथे इनफॅक्ट फक्त रिअल इस्टेट नसून कुठल्याही क्षेत्रात प्रवेश करायचा असेल तर त्या क्षेत्राबद्दलचं नॉलेज अक्वायर करणं ही खूप गरजेचं आहे.
कुठल्याही क्षेत्रात तुम्ही सांगाल तसं.
आणि इथे परत अ, मी सांगू इच्छिते की अ, झीमध्ये असो, which was in media, किंवा आता सुगी, अ, जिथे निशांत देशमुख आहे, झीमध्ये माझे एक्स बॉस भवेश होते, त्या सगळ्यांनी मला हेच शिकवलं आहे की जे काही आपण करतो त्याचं फक्त complete end to end knowledge घ्यावं.
हं. बरोबर आहे.
आता रिअल इस्टेटमध्ये शिरल्यानंतर सुद्धा आम्ही वेगवेगळ्या एजन्सीज, आर्किटेक्ट्स, कॉन्ट्रॅक्टर्सला भेटून प्रयत्न हाच असतो की आम्हाला समजू दे की एक्झॅक्टली रस्ता बनतो कसा.
बरं. तुम्ही आत्ता जे म्हणालात की रस्ता बनतो कसा, म्हणजे मी या नोटवर का तुम्हाला थांबवलं, तर सेकंड होममध्ये म्हणजे फ्लॅटपेक्षा, फर्स्ट होमपेक्षाही सेकंड होममध्ये खूप जास्त प्रमाणात फसवणूक केली जाते. जेव्हा आपण घर घ्यायला जातो त्यावेळेला ती फसवणूक समोर येत नाही. पैसे देऊन होतात आणि ही फसवणूक समोर होत येते की अरे हा प्लॉट एन ए नाही आहे, मग तिथे त्याचे काही टायटल क्लिअरच नाही आहेत. मग अशा गोष्टी घडल्या तर त्याच्यासाठी डेव्हलपर म्हणून तुम्ही काय मदत करता?
अ, अशा गोष्टी आमच्या प्रोजेक्टमध्ये तर घडू शकत नाही, कारण आम्ही मार्केटिंग करण्याआधीच, जसं मी सांगितलं, रेरा आल्यानंतरच आम्ही मार्केटिंग करतो आणि रेरासाठी हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला सबमिट करावे लागतात, ज्यात एनी ऑर्डर असतो, क्लिअर शीर्षक किंवा टायटल क्लॅरिटी, तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी, ठीक आहे, आणि बँकचा एक एस्क्रो अकाउंट, हे सगळं सबमिट केल्यानंतरच रेरा तुमचा अ, अ, येऊ शकतो, रेरा नंबर येऊ शकतो.
ओके. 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 हं. बरं. ओके. अच्छा.
एकदा हे झालं मग फसवणूकचा प्रश्न येत नाही. अ, आणि जर एखाद्यांनी कुठल्या तरी एंड सेलरकडून डिरेक्टली जमीन घेतली असेल आणि तिथे जर असे प्रश्न येतात, मग फक्त कायदेशीर हेल्प घेऊनच आपण त्यातनं त्यातनं आपली सुटका होऊ शकते.
हं. करू शकतो. पण मग त्यावेळेला डेव्हलपर हा तुम्हाला कायदेशीर मदत देण्यासाठी, अ, कायदेशीर मदत घेण्यासाठी की वकील गाठून देणं किंवा या सगळ्या गोष्टींसाठी मदत करतो का?
येस.
किंवा तुमचे कंप तुमची कंपनी अशा गोष्टींमध्ये मदत करू शकते का?
तर अ, आतापर्यंत असं आलेलं नाही आहे आमच्याकडे, कारण लोकांसाठी आम्ही एक डेव्हलपर किंवा एक एक एजन्सी आहोत जे हे सगळं फॅसिलिटेट करण्यात मदत करते. आणि आमच्याकडून जर घेतलेलं काही असेल आणि त्यात असं काही झालं किंवा इनफॅक्ट आता जे कर्जतचं मी तुम्हाला सांगते तिथे जर उद्या कुणीतरी त्यांना अडकवलं की बाबा हे तुम्ही बांधू शकत नाही आणि जर ते नंतर आमच्याकडे आले तर त्यात ते त्यांना सगळं क्ल क्लिअर करून देण्याची जबाबदारी पूर्णपणे आमची असते.
हं. अच्छा.
करेक्ट. कारण आम्ही end to end solution provide करणार, त्यात तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही त्याची खात्री आम्ही आधी पण देतो.
अच्छा. बर.
आणि जर काही कारणांमुळे ते नंतर सुद्धा झालं तर आम्ही आहोत. आणि एस डील मेकर जे मालक आहे ते स्वतः तिथे राहतात, ज्यांची ती जमीन आहे ते तिथे राहणार आहे, त्यांचं घर तिथे आहे, तर ते तर तिथे उपलब्ध आहेच.
बर.
पण आमचे पण सगळ्यांचे कॉन्टॅक्ट्स वगैरे ब्रोशरमध्ये आम्ही छापून देतो की काहीही अडचण आली की तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
अच्छा.
आणि अशी ही फसवणूक अदरवाईज पण होऊ नये यासाठी जसं मी आधी सांगितलं, टायटल, मंजुरी आणि विश्वासार्हता ह्या तीन गोष्टींचं प्रत्येक ग्राहकांनी आधीच विचार करून किंवा आधीच सगळं चेक करून जामीन घ्यावी अशी एक टिप आपण देऊ शकतो.
हं. ओके. तुम्ही एक स्वतः आता रिअल इस्टेटमध्ये काम करता आहात आणि हे काम करत असताना तुम्ही लोकांना सेकंड होम घ्या की घेऊ नका याच्यासाठी काय पद्धतीनं सजेशन द्याल? कारण सेकंड होम ही एक जिव्हाळ्याची गोष्ट असते आणि घ्या तर ते कशा पद्धतीनं घ्या?
तर सेकंड होमचे पण दोन प्रकारचे एंड युजेस आहे. एक म्हणजे स्वतः राहण्यासाठी किंवा स्वतः वापर करण्यासाठी, दुसरं म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी.
हं. हं. बरोबर.
आता म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारचे ग्राहकसुद्धा आहेत, राईट, जे दिल्लीवरनं किंवा कलकत्त्यावरनं इथे कर्जतमध्ये जमीन घेतात ते इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनाने ते घेत असतात.
हं. बरोबर.
आणि एंड युजर म्हटलं की मुंबई, पुणे इथलं जे ग्राहक ग्राहक वर्ग आहे ते एंड यूजसाठी घेतात. आता जर आर्थिक स्टेबिलिटी असेल तर सेकंड होममध्ये इन्व्हेस्ट करण्यात काहीच हरकत नाही आहे, कारण आता मुंबईमध्ये जागा नाहीच आहे असं म्हटलं तर चालेल.
हं. ओके.
तर आता ह्यानंतर जे काही डेव्हलपमेंट होणार आहे ते मुंबईच्या आउटस्कर्ट्समध्ये होणार आहे आणि म्हणून पनवेल असेल किंवा कर्जत असेल, लोणावळा, ह्या सगळ्या जागेचं प्राईस जर तुम्ही तीन वर्ष आधीचं आणि आताचं कम्पेअर केलं तर ते कळेल की ऑलरेडी वाढत आहे.
अगदी. अगदी. वाढत आहे.
तर whether it is investment or it is end use, ग्राहकांचा तर फायदा होणारच आहे. पण ह्यात आर्थिक स्टेबिलिटी महत्त्वाची, कारण आपण इथे जे घर आहे आपलं फर्स्ट होम जे आपण म्हणू शकतो ते एकदा आपल्याकडे असेल किंवा एक सेट झालं असेल तर सेकंड होममध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करावं, कारण त्याशिवाय सुटका नाही असं म्हणू शकतो.
बरोबर. हं.
इथे आता पॉल्युशन असेल किंवा हे जे आपण नेहमीचं जे आपण इथे धावपळ करत असतो त्यातनं जरा एक दोन दिवस शांतता मिळण्यासाठीची जी गरज आहे मेंटल स्टेबिलिटीसाठी, ते एक सेकंड होम देऊ शकतो.
अच्छा. अगदी.
मग ते हॉटेलमध्ये बुकिंग करा, जागा आहे नाही आहे हा सगळा प्रश्न मिटून जातो.
प्रश्नच सुटतो. बरोबर.
हो, आणि आपण डिरेक्टली आपलं घर असेल तर घरासारखं वाटतं, तिथे जाऊन राहू शकतो कधीही आपल्या मनाप्रमाणे.
बरोबर.
म्हणून
अ, चार्मी मॅम, तुम्ही मला सांगितलं की सेकंड होम खूप महत्त्वाचं आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात आठवड्याचे शेवटचे दोन दिवस हे सुखाने घालवण्यासाठी सेकंड होम ही संकल्पना सगळ्यांना नक्कीच युजफुल ठरणारी आहे, उपयोगी आहे आणि त्याच्या पद्धतीनं तुम्ही काम करू शकता आणि तुम्ही सेकंड होम घेऊ शकता. हा जो विश्वास तुम्ही नागरिकांना दाखवलाय तो अगदीच नक्कीच कौतुकास्पद आहे. तुम्ही आज MahaMTB मध्ये आलात आणि मला सेकंड होम ही जी संकल्पना होती ती माझ्यासाठी पूर्णपणे उलगडून दाखवली, यासाठी MahaMTB तर्फे तुमचे मनापासून आभार.
Thank you, thank you Trupti.
Second home अर्थात आठवड्याचे पाच दिवस धकाधकीचे घालवल्यानंतर शेवटचे दोन निवांत क्षण घालवणारी ही आपली स्वतःची हक्काची जागा. हे सेकंड होम कसं घ्यावं, कसं निवडावं, त्याचे क्रायटेरिया काय आणि त्याची तपासणी कशी करावी, हे सगळं आपण चार्मी मॅमकडनं ऐकून घेतलं. सेकंड होम ही संकल्पना आता तुम्हाला कशी वाटली आहे हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंटमधनं नक्की कळवा आणि त्याचबरोबर MahaMTBला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्याबरोबर कॅमेरावरती होते साक्षात सावंत आणि अलेक्स साळके. धन्यवाद.